नमस्कार, मी नरेंद्र जाधव पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत करतो. मित्रांनो, आज चाललो आहे मी गावाला. आज आहे 26 तारीख, उद्या आहे 27. आपल्या लाडक्या बाप्पाचे आगमन आहे, त्यासाठी आज मी निघालो आहे. फॅमिली तर नाही आहे, मी एकटाच चाललो आहे. मी आता आहे जोगेश्वरी इथे, समोर वायकरचं स्टॉप आहे, तिकडे गाडी येणार आहे. गाडी पण कोणती आहे हे माहिती नाही, आहे फोर व्हीलर, बहुतेक इको गाडी असेल. त्यानूनच माझा प्रवास असणार आहे पूर्ण. तर तुम्हाला भेटूया पूर्ण प्रवासामध्ये. चला, बाय बाय. आजचा प्रवास मित्रांनो आपला इको गाडीतून होणार आहे. ट्रॅफिक पण भरपूर लागलेली आहे, ब्रिजवर भरपूर ट्रॅफिक आहे आणि गाडी आमची ब्रिजवरच आहे. आता ब्रिजवर तुम्ही बघू शकता ट्रॅफिक किती आहे. आणि माझ्या पाठीमागे तुम्ही बघू शकता माणसं आपापल्या गाडीची इथे वाट बघतायत. आपली पण गाडी येईल आता. तिथे गाडी मित्रांनो आली आहे आपली, समोर गाडी आहे इको. चला मित्रांनो, गाडीत बसलोय आता, आपल्या प्रवासाला सुरुवात करूया आणि गणपती बाप्पाच्या नामस्मरणाने. गणपती बाप्पा मंगळमूर्ती. चला मित्रांनो, भेटतो पुढे पुढे तुम्हाला. मित्रांनो, 9 वाजून 10 मिनटं झालेत आणि आम्ही पोचलो आता पनवेलला. मी जोगेश्वरीला बसलो होतो 5 वाजता, म्हणजे 4 तास 10 मिनटं झालीत आणि गाडी आता आमची थांबले CNG भरायला. गाडीमध्ये जास्त कोण नाही, आम्ही 5च जण आहोत. मी आहे, वहिनी आहेत आणि बाकी आहेत दोघे, ते काय आमच्या ओळखीचे नाही आहेत, आणि आमचे ड्रायव्हर भाऊ, असे मिळून आम्ही 5 जण आहोत. त्या वहिनी आमच्या उभ्या आहेत तिथे.
हाय हाय.
तुझं नाव काय?
मानवी.
मानवी. ही मानवी आमच्यासोबत आणि भाव आहे ना, कोण भावजी आहेत काय? ही मानवीच्या इथे भावजी आहेत. तुमचं नाव कसं?
कार्तिक केसरकर.
कार्तिक केसरकर.
आणि आमच्या ड्रायव्हर भाऊंचं नाव काय आहे?
प्रभाकर वाजे.
अच्छा, प्रभाकर वाजे. असे आम्ही 5 जण आहोत आता गाडीमध्ये. आता बघूया, इथपर्यंतच आम्हाला आता 4 तास होऊन गेलेत. आता पुढे जायला किती वाजतात काय माहिती नाही, ट्रॅफिकवर डिपेंड आहे. आता ट्रॅफिक तर दिसतेच आहे, तरी पण बघूया प्रवास आता कसा होतोय काय माहिती नाही. आता जेवायला वगैरे थांबू पुढे गेल्यावर. आता तर 9 वाजलेत, कधी थांबतात काय माहिती नाही. मित्रांनो, आता पोचलो आपण पळस्पे फाट्यावर आणि मुंबई गोवा हायवेला इथे सुरुवात झालेली आहे. काय पळस्पे फाटा. आपल्या गाडीमध्ये इथे अंधार आहे, कोण दिसत नाही, काय दिसत नाही. मित्रांनो, रात्रीचे वाजलेत 11 आणि आम्ही जेवायला थांबलोय नवरत्न हॉटेल. तुम्हाला इथून नाव दाखवतो, तुम्हाला दिसतंय काय माहीत नाही. नवरत्न हॉटेल आहे. वहिनीने आमच्या फोन गाडीत राहिला, घ्यायचा आहे. कोणाचा येणार आहे फोन? राम दे, आता कोणाचा येणार आहे? आला तर आला, मला करतील. वहिनीने आमच्या जेवण आणलेलं आहे, डबा आम्ही घेऊन आलोय. अरे ही पिशवी फाटते की काय? ह्यांच्या मित्रांनो अजून 2 गाड्या आहेत, ते लोक थांबले म्हणून आम्ही पण इथे थांबलोय. आता ते जाऊया. ते असं हॉटेल आहे.
व्हाईटवाला.
मित्रांनो, हॉटेलमध्ये काय आम्हाला बसायला जागा मिळाली नाही, सर्व टेबल फुल आहेत. आम्ही परत गाडीमध्ये चाललोय. आम्ही पण टिफिन आणलाय, ह्या लोकांनी पण टिफिन आणलाय, त्याच्यामुळे आता आम्ही गाडीतच आता जेवतोय.
हा हा चला.
चपाती आहे, ही भाजी आहे आणलेली, कोबीची भाजी आहे.
कोबीची भाजी.
चला जेवतो आणि मग निघतो पुढच्या प्रवासाला.
हे घे भाजी
मित्रांनो, 1 वाजून 10 मिनिटं झालेत आणि आम्ही परत एकदा CNG भरायला थांबलोय. महाडच्या पुढे आलोय, सावित्री नदी क्रॉस केले आणि लेफ्ट साईडला महानगरचा पंप आहे.
तिथेच आम्ही गॅस भरायला आता थांबलो आहे. काही जास्त गर्दी नाही, महानगरचं आहे म्हणजे फटाफट होऊन जाईल गॅस. बस सकाळ मित्रांनो, सकाळचे वाजले 5:30 आणि आम्ही आता पोचलो आहे देवरुखला. आता इथून जाणार आहे आम्ही बामणोलीला आमच्या घरी. तर रिक्षा वगैरे कोणाची आहे नाही इथे. दादा पण आमचा काल पावसामुळे आलेला नाही. तर भाचा आहे, त्याला आता सांगतोय, विचारतोय, बघूया तो येतो काय गाडी घेऊन. तो जर आला तर आम्ही निघणार आहे बामणोलीला. त्याला पण येईपर्यंत मला वाटतं 7 वाजतील. तर बघतो त्याची वाट, तोपर्यंत जरा फ्रेश वगैरे होतो आणि मग निघतो आम्ही बामणोलीला. चला मित्रांनो, निघालो आता बामणोलीला जायला. गाडी आपली आले, दादा घेऊन आलेत गाडी. त्या गाडीमध्ये बसतो आणि निघतो. हे सामान असं सर्व ठेवलंय गाडी. चला जाऊन दे बामणोली. भैया देवरुख बा संगमेश्वर रस्ता खराब झालाय बरंच. देवरुख संगमेश्वर रस्ता पण खराब झालाय बरं, सर्वच खराब झालाय. हा हा चढावा ते.
गेल्या वेळेस बघितलं ना आपण, लेफ्टला होतं, आता राईटला पण.
हा हा हा
काय उडाली गाडी परवा, तिचीच भीती वाटते एक तर.
काहीतरी ते भरायला पाहिजे होतं, काहीतरी भरायला पाहिजे होतं.
हा मला चालत जाऊ लागायला.
आला मित्रांनो मार्लेश्वर फाटा. इथून सरळ गेला तर साखरपा.
खूप दिवस सांगतो म्हणतात की हे नाही टाकलंय.
आणि आम्ही चाललोय आता इकडे आमच्या बामणोली गावामध्ये. हा रस्ता मार्लेश्वरला पण जातो आणि आमच्या गावी पण जातो.
आपण पोचले आता अंगवलीमध्ये आणि समोर चालले लालपरी. आणि या अंगवलीचं मार्लेश्वर देवस्थान. मित्रांनो, आता मारळ गावामध्ये पोचले आपण. समोर आहे मारळ गाव. इथून सरळ गेलात तर मार्लेश्वरला आणि हा इकडे चालला आमच्या इथे बामणोली गावामध्ये. आणि आमच्या गावचा सह्याद्री बघा कसा नटला आहे, हिरवागार शाळू.
रस्ते पण मित्रांनो एवढे वळणावळणाचे आहेत की तुम्हाला गाडी समोरची पण दिसणार नाही आलेली.
पूर्ण गावाची शेती आहे, भात शेती.
हा इथे माळ बघा, पूर्ण माळ आहे,
पूर्ण माळ आहे, पूर्ण गावाची शेती.
त्याला गवत माळ बोलतो आम्ही ना. आमच्या गावाची लोकांची जमीन आहे इकडे. मित्रांनो आता मी पोचले माझ्या गावी, बामणोली गावामध्ये. ही आमची बामणोलीची नदी, हा बामणोलीचा ब्रिज आणि या गणपतीला येणाऱ्या गाड्या बघा तिथे आलेल्या आहेत. अभिषेक, इकडे एक गाडी लागले, इकडे एक गाडी लागले, तिकडे दोन गाड्या आहेत, टोटल 6 गाड्या इथे लागलेल्या आहेत. इथे इकडेच असते साई सागर गाडी. आमच्या बामणोली दोन्ही बाजूला गाव आहेत, नदीच्या त्या बाजूला पण आहेत आणि नदीच्या ह्या बाजूला पण आहेत. आमची इकडे आली वरती डोंगरावर.
आमची वाडी आहे उगवती वाडी. गाडी चालले उडत उडत. पाणी कमी झालंय नदीला, पाऊस नाही ना, कमी आहे पाऊस वाटतं.
पाणी पाणी तर भरपूर आहे.
हा हा, ते जरा जरा पाऊस लागतोय म्हणून येते खजूर. जाऊन दे. हे बामणोली गावामध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आता आलोय घरी. हे आमचं दादाचं घर आणि इकडे पाठीमागे आहे माझं घर. आता माझं घर दाखवतो तुम्हाला लोकांना. ही आमची बघा इथे रांगोळी काढून ठेवले. हा आमचा दादा विजय दादा. हे आमचं आता पावसात दिसणारं घर. ही विजयाची मुलगी आहे. हे आमचं डेकोरेशन करून ठेवले साधं सुधं. हे आमचं असं घर. हे आमच्या वहिनी आहेत, जयश्री वहिनी. ही आमची काकू आहे, आमच्या विजयाची आई.
काय बाबू बरं आहे? अपर्णा आले का?
अपर्णा, अपर्णा नाही आली.
बरी आहे ना?
हे आमची चूल इथे चालू आहे, पाणी ठेवले गरम करायला. आणि आमची मागची बाजू, गवत बघा किती वाढलंय पाठी.
त्यातला मोठा डबा होता कुठं ठेवला मी? त्यातला कचऱ्याचा मोठं काढणार तर कुठं आहे पांढरं?
हे काय इथे बाहेर लावलंय, भरलंय. दुसऱ्याला छोटा त्याच्यात टाका.
हे आमच्या दादाचे जावई आहेत, आमचे जावई आता झोपून उठलेत, पळाले आता, कपडे नाही घातलेत म्हणून. हे असं आमचं घर. चला तर मित्रांनो, हा व्हिडिओ मी आता इथेच संपवतो. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मित्रांनो, रात्रीचा प्रवास होता, त्याच्यामुळे जास्त काही तुम्हाला दाखवता आलं नाही. चला, बाय बाय.